एखाद्या छोट्याशा गावात बायकोने नवऱ्याला सोडल्यानंतर जितकी चर्चा होते तितकीच जवळपास चर्चा सध्या दिवसभर ट्रेंडिंगवरती होती, ती म्हणजे अशोक चव्हाणांनी काँग्रेस का सोडली, अशोक चव्हाणांनी काँग्रेस का सोडली, अशोक चव्हाणांनी का असा निर्णय घेतला असेल, यासारख्या अनेक प्रश्नांनी दिवसभर सोशल मीडिया आता दणदणतोय. आता हा दणदणणारा सोशल मीडिया काय शोधतोय आणि आपण काय शोधलं पाहिजे या चिकित्सेसाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. म्हणजे असं आहे की अशोक चव्हाणांनी काँग्रेस का सोडली याचं खरं कारण फार सोपं आहे. जो मोह सगळ्यांना टाळता आला नाही आणि आत्तापर्यंत बहुतांश ठिकाणी ज्या मोहापायी सर्वसामान्य लोकांचा बळी गेलाय तो मोह म्हणजे आपलं पुत्रप्रेम. या पुत्रप्रेमापोटी आणि पुत्री प्रेमापोटी शेवटी जे घडायचं ते अशोक चव्हाणांच्या घरात सुद्धा घडलंय आणि अशोक चव्हाणांनी इतक्या वर्ष काँग्रेसच्या सोबत राहिल्यानंतर आता भाजपची साथ धरली आहे. हो, कारण भारत जोडो यात्रेदरम्यान त्यांच्या मुलीला त्यांना लॉन्च करायचं होतं आणि राहुल गांधींच्या समोर त्याचा पर्याय सुद्धा त्यांनी ठेवला होता. परंतु अशोक चव्हाणांनी ती गोष्ट राहुल गांधींच्या समोर मांडल्यानंतर राहुल गांधींनी या गोष्टीवरती त्यांना स्पष्ट नकार दिला. यावेळी काँग्रेसने असं ठरवलेलं आहे की कुठल्याही मोठ्या नेत्याच्या मुलाला मुलीला आम्ही लॉन्च करणार नाही किंवा पुढे नेणार नाही असं राहुल गांधींचं मत होतं. मग अशा वेळी इतकी वर्ष काँग्रेससोबत राहिलेल्या चव्हाण फॅमिलीच्या मुलींना आता लॉन्च नेमकं करायचं तर करायचं कुठे हा प्रश्न अशोक चव्हाणांच्या समोर उभा राहिला. आणि मग अशोक चव्हाणांच्या समोर उभा राहिलेला हा प्रश्न भाजपच्या प्रवेशाने उत्तर देऊन गेला. भोकर विधानसभा मतदारसंघामधून श्रीजया चव्हाण विधानसभा लढवतील आणि त्यांचे पप्पा अर्थात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सन्माननीय अशोकराव चव्हाण हे राज्यसभेवरती खासदार म्हणून जातील. आता इथपर्यंतची स्टोरी तुम्हाला मी काही नव्याने सांगतोय अशी अजिबात नाही. आता अजून पुढचे मुद्दे तपासणं फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे असं की अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली आणि भाजप जॉईन केली आहे खरी, पण अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडून भाजप जॉईन केल्यानंतर भाजपचा याला जास्त फायदा होईल की भाजप जॉईन केल्याचा फायदा अशोक चव्हाणांना जास्त होईल, हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. म्हणजे असं आहे बघा, मराठवाड्यामध्ये विलासराव आणि विलासरावांच्या फळीतले असलेले नेते ज्यावेळेला मराठवाड्यामध्ये होते आणि त्यानंतर अशोक चव्हाण मुख्यमंत्री पदावरती आल्यानंतर मराठवाड्याचं एकूणच नेतृत्व त्यांच्याकडे आशेने बघत होतं. पण हा झाला सगळा इतिहास. आता या इतिहासानंतर सद्यस्थिती काय आहे? मराठवाड्यात असा सध्या एकही चेहरा नाही जो मराठवाड्याचा नेता म्हणून सगळ्यांच्या समोर आहे. त्यातच मनोज जरांगे पाटलांनी जोरदार आंदोलन करून सध्या मराठवाडा अगदी पिंजून काढलाय आणि या मराठवाड्याचं नेतृत्व आता कोण करेल असा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहिलाय. त्यातच या आंदोलनामुळे ओबीसी आणि मराठा अशी सरळच दुफळी तयार केली आहे, करवली गेली आहे की ती झाली आहे, हा प्रश्न चिकित्सेचा जरी असला तरीसुद्धा आता यानंतर मराठवाड्यातून मराठ्यांच्या मतांची जी हानी झालेली आहे ती हानी कशी भरून काढायची आणि मराठवाडा व्यापी कसा चेहरा द्यायचा याचं उत्तर भाजपला मिळत नव्हतं. कदाचित या प्रवेशाच्या निमित्ताने ते उत्तर भाजपला आता मिळालेलं आहे. म्हणजे मराठवाडा व्यापी असलेला मराठा चेहरा अशोक चव्हाणांच्या रूपाने भाजप बघतंय आणि हे वास्तव आपल्याला येत्या काही दिवसात कळेलच.
अर्थात आता अशोक चव्हाणांचा याच्यात काय फायदा? फायदा फार सोपा आहे. गेल्या काही निवडणुका ते स्वतः हरतायत आणि जवळपास अनंत अडचणींना सामोरं गेल्यानंतर स्वतःची पक्षवाढ, स्वतःच्या इतर गोष्टी या सगळ्या सांभाळत असताना राजकीय व्याप हा शक्तीनिशी सांभाळला जातो आणि त्यासाठी त्यांना पक्ष हवा असतो, तोही सत्तेतला. मग अशा अशोक चव्हाणांना आता नाना पटोले पक्षात आल्यानंतर, जे नाना पटोले आधी बाहेरच्या पक्षात होते, नंतर ते आत आले, नंतर ते प्रदेशाध्यक्ष झाले आणि मग मी माजी मुख्यमंत्री असताना सुद्धा मला न विचारता काही डिसिजन्स हे नाना पटोलेंचे मला ऐकायला लागतात, हे कसं पचनी पडणार हा खरा कळीचा मुद्दा होता. आणि म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून सिनियर लीडरशिप काँग्रेसची बऱ्यापैकी अस्वस्थ होती. त्यातलेच अशोक चव्हाण हे एक प्रमुख चेहऱ्याच्या रूपाने आपल्याला बघता येतील. आता ही अस्वस्थता काँग्रेसच्या लीडरशिपला त्यांनी काही वेळेला सांगितली असेल आणि त्याच्या बातम्याही आपल्यापर्यंत पोहोचल्या असतील, परंतु काँग्रेसची लीडरशिप एखाद्या वेळेला एखादे डिसिजन जर घेत असेल तर त्याला चॅलेंज करायचं नसतं, असा काँग्रेसचा इतिहास आहे. म्हणून अशोक चव्हाण शेवटी थकले आणि भाजपच्या वाटेला लागले. आता हा सोपा आणि साधा सरळ हिशेब असा की भाजपला फायदा होईल की अशोक चव्हाणांना फायदा होईल, या गोष्टीचं उत्तर तुम्ही स्वतः शोधायचं आहे. म्हणजे आता असं आहे की याही पुढचा प्रश्न आपल्याला शोधायचा आहे, तो प्रश्न असा आहे की आता इतकी वर्ष काँग्रेसच्या सत्तेची फळं भोगलेली ही सगळी नेते मंडळी, म्हणजे देशातली बहुतांश काँग्रेसधार्जिणी नेते मंडळी हळूहळू काँग्रेसची साथ सोडून आता भाजपमध्ये का शिरतायत, हाही एक प्रश्न चर्चेला गेला पाहिजे. म्हणजे असं आहे की भाजपची सत्ता ही सर्वदूर येईल किंवा भाजपची सत्ता ही सर्वव्यापी आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांच्या प्रेमापोटी हे सगळे लोक जात आहेत का, तर असं अजिबात नाही. वर्षानुवर्ष सरंजामी पद्धतीने या देशाला आपली वतनं समजणारी ही लोकं जेव्हा भारतीय लोकशाहीच्या या सगळ्या पटलावरती स्वतःचे खेळ आणि प्यादे मांडत असतात त्यावेळेला या लोकांना सत्तेशिवाय करमत नाही आणि मग सत्तेशिवाय न करमलेली ही लोक शेवटी सत्तेतल्या पक्षासोबत जाण्यासाठी आतुर होतात आणि त्याचं फलित आपल्यासमोर या अशा बातम्यांच्या रूपाने येत राहतं. आपण यातून काय शिकणार, आपण यातून काय बोलणार, आपण यातून काय सांगणार, हा मुद्दा ज्याचा त्याचा आहे. तुमच्यासमोर मी हा मुद्दा सांगितलाय आणि तो तुम्हाला पटला असेल तर आम्हाला लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.